जय शिवराय मित्रांनो, अ, काही बोलण्या अगोदर पहिला हा व्हिडिओ पाहून घ्या. छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप प्रफुल्ल पटेल यांनी नरेंद्र मोदी आपले जे पंतप्रधान आहेत त्यांच्या डोक्यावरती त्यांनी ठेवला. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत आहोत, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी बैमानी करत आहोत, हे थोडंसंही प्रफुल्ल पटेल यांना वाटलं नाही. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जिरेटोप आहे तो आपल्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आपण जेव्हाही कोणाला भेट देतो तो जिरेटोप काचेमध्ये बंद असलेल्या एका खोक्यामध्ये आपण जिरेटोप भेट देतो. एक अर्थाने आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्तीच भेट देत असतो. पण प्रफुल्ल पटेल यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावरती ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि महाराष्ट्रातील शिवप्रेमींचा अपमान केलेला आहे. अशा गोष्टी आपण ह्या महाराष्ट्रात खपवल्या नाही पाहिजे, या देशात खपवल्या नाही पाहिजे. याच्या अगोदरसुद्धा प्रफुल्ल पटेल असो किंवा इतर बी जे पी कार्यकर्ते असेल, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रावरती नरेंद्र मोदी यांचा चेहरा लावला होता आणि खुद्द नरेंद्र मोदी शिवाजी महाराजांच्या रूपामध्ये त्यांनी दाखवले होते. माझी सर्व सर्व जे बी जे पी कार्यकर्ते असतील किंवा इतर कोणत्या पार्टीचे कार्यकर्ते असतील त्यांना सर्वांना विनंती आहे, तुम्हाला जे काही तुमचं मनवण्यासाठी किंवा इम्प्रेस करण्यासाठी करायचं असेल, इम्प्रेस करण्यासाठी जे काही करायचं असेल करा, पण छत्रपती शिवाजी महाराज किंवा कोणत्याही महापुरुषाची बदनामी होईल किंवा त्यांच्या कोणत्याही विचाराला धक्का लागेल अशा गोष्टी करू नका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि ह्या गोष्टी थांबवा. जय शिवराय.